मेरा बेटी का ब्लड आ रहा है, ब्लड नीचे से ब्लड आ रहा है, पैड चाहिए, दे दो। क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? मेरे को प्यार चाहिए अभी।
नमस्कार, मी prashant kadam. देशातल्या हवाई क्षेत्रामध्ये आणीबाणीची, अनागोंदीची अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तुम्ही सहज स्क्रोल केलं तर तुम्हाला इंडिगोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल आणि त्याच्या असंख्य दुर्दैवी कहाण्या ऐकायला मिळतील. इंडिगोचा हा सगळा गोंधळ आज चौथ्या दिवशी सुद्धा चालू आहे आणि गेल्या 4 दिवसामध्ये 1000पेक्षा जास्त फ्लाईट या एकट्या एअरलाईन्सच्या कॅन्सल झालेल्या आहेत. सर्वाधिक फटका दिल्ली, मुंबई, बेंगलोर आणि पुणे विमानतळाला बसलेला आहे, ज्या ठिकाणी इंडिगोची सर्वाधिक वाहतूक जी आहे ती सुरू होती. आणि नेमकं कशामुळं हे झालेलं आहे, याच्या पाठीमागं कारणं काय आहेत, इंडिगोनं हा जो गोंधळ घातलेला आहे तो मोदी सरकारला आवरता आला नसता का, आणि या सगळ्या गोंधळामध्ये मुळात सरकारच्या पॉलिसीमधली कशी चूक आहे, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजून घेणार आहोत. मुळामध्ये जेव्हा ही दृश्य सगळी पाहिली, विमानतळावरती अक्षरशः बस स्टँडची कळा आलेली आहे, लोक खोळंबलेले आहेत, जिथे बघावे तिथं प्रवाशांच्या बॅगा आणि त्यांनी अगदी जमिनीवरती ठिय्या मांडलेला आहे. ही या देशातल्या विमान वाहतुकीची स्थिती आहे.
ये 5:55 को 6 बजे मेरी flight
India's airports are in a mess. Flights are cancelled, passengers are stranded, and hours wasted with no answers. In just 2 days, more than 1,200 flights have been cancelled. And 191 of these are from just 3 airports: Mumbai, Delhi, and Bengaluru. Yesterday, Delhi saw 33 flight cancellations and the day before, 67. Hyderabad had 68 cancellations yesterday and 40 on a day earlier. Mumbai faced 85 cancellations yesterday and 33 the day before. Bengaluru reported 73 cancellations yesterday and 42 a day earlier. 2 days, lakhs stranded. And the Modi government, as usual, is looking the other way. Governance cannot run on autopilot while citizens suffer. The very least this government must do is compensate passengers and take decisive action against those responsible. Because when the system collapses and the government does nothing, it's a deliberate disregard for citizens and taxpayers.
जो देश अमृत काळामध्ये आहे असं सांगितलं जातं, ज्या देशामध्ये हवाई क्षेत्राचा वाहतूक म्हणजे एअरपोर्टची संख्या वाढणं या आधारावरती विकासाचे दावे पंतप्रधान मोदी करत असतात आणि हवाई चप्पल घालणारा व्यक्तीसुद्धा आज विमानानं प्रवास करू शकतो, ही आपली विकासाची ध्येय आपण गाठलेली आहेत असा दावा करत असताना प्रत्यक्षात काय घडतं आहे तर अशा पद्धतीचा गोंधळ. म्हणजे हा गोंधळ बघितल्यानंतर मला एक असं जाणवलं की ही हवाई क्षेत्रातली नोटबंदी आहे. कुठलाही निर्णय अविवेकी पद्धतीनं नियोजन न करता जर लागू करण्यात आला तर काय होतं हे आपण नोटबंदीच्या वेळी बघितलेलं होतं. त्यावेळी गरीब लोकांना बँकांच्या दारामध्ये रांगा लावण्याची वेळ आलेली होती. लॉकडाऊनच्या बाबतीतही तेच, अचानकपणे रात्री 8 वाजता निर्णय जाहीर होतो आणि त्यामुळं स्थलांतरित मजुरांना हजारो किलोमीटरची पायपीट करावी लागलेली होती आणि आता ही वेळ हवाई प्रवाशांच्या वरती आलेली आहे. यातले बहुतेक हवाई प्रवासी जे आहेत ते उच्च शिक्षित, उच्च मध्यमवर्गीय गटातले आहेत, जे एरवी देश बदल रहा है या संकल्पनेवरती विश्वास ठेवणारे असतात. पार्कमध्ये जाऊन गप्पा करणारे अंकल हे याच वर्गातले आहेत. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये तावातावाने भांडणारे लोक याच वर्गातले आहेत. दिवाणखान्यामध्ये मोदींच्या विकासाबद्दल कुणी काही बोलल्यानंतर त्यांना थेट त्यांच्याशी भांडण करणारे लोकसुद्धा याच वर्गातले आहेत. आणि आज या लोकांना कळतं आहे की एखाद्या नोटबंदीसारख्या, एखाद्या लॉकडाऊनसारख्या निर्णयानं काय हाल होऊ शकतात. मी याला सरकारशी का जोडतोय? तुम्ही म्हणाल की इंडिगोचा प्रश्न आहे, मग आपण यात सरकारला का आणतोय? मुळामध्ये हा जो सगळा घोळ झालेला आहे तो कशामुळे झालेला आहे, तर सरकारनं सध्या जे नियम बदललेले आहेत हवाई क्षेत्रातले त्याच्यामुळं हा घोळ झालेला आहे. नवे फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन म्हणजे FDTLचे नियम जे आहेत ते सरकारच्या हवाई खात्यानं लागू केलेले आहेत आणि ते 2 टप्प्यात केलेले आहेत, जुलै आणि नोव्हेंबरमध्ये. जुलैमध्ये पहिला नियम जो आहे तो पायलट्सना पुरेशी रेस्ट मिळावी या संदर्भातला होता आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये अजून कडक नियम जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. आता ज्यावेळी देशामध्ये 65% मार्केट शेअर एका कंपनीचा असतो हवाई क्षेत्रामध्ये आणि त्याच्यानंतरची जी दुसरी त्यांची स्पर्धक कंपनी आहे त्यांचा मार्केट शेअर थेट 26% आसपास आहे, एअर इंडिया. म्हणजे या दोन प्रमुख कंपन्यांची आत्ता मोनोपॉली किंवा त्याला डिओपॉली म्हणता येईल ती हवाई क्षेत्रामध्ये आहे. आणि ज्यावेळी इंडिगोसारखी एखादी कंपनी जी हवाई क्षेत्रामध्ये इतकं वर्चस्व राखून आहे त्याच कंपनीचा जर अशा पद्धतीनं सरकारच्या नियमांकडे इतक्या हलगर्जीपणे बघण्याचा दृष्टिकोन असेल तर त्याचा परिणाम जो आहे तो प्रवाशांच्यावरती होणार आणि याची कल्पना सरकारला असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या की आत्ता ज्या नियम बदलल्यामुळं हा सगळा घोळ झालेला आहे, त्याच्या पाठीमागं प्रवाशांची सुरक्षितता हा एक प्रमुख मुद्दा आहे आणि त्यामुळं हे निर्णय लागू होत आहे. म्हणजे ते नियम काय आहेत FDTLमधले, तर त्याच्यामध्ये तुम्हाला mandatory 48 hour weekly rest ही कंपल्सरी आहे. सोबतच याच्या आधी 6 नाईट लँडिंग हे प्रत्येक पायलटला अलाउड होते, त्याची संख्या कमी करून आता केवळ 2 करण्यात आलेली आहे. सोबत पाठोपाठच्या 2 नाईट ड्युटीज या केवळ 2 असतील असं सांगण्यात आलेलं आहे आणि maximum 8 flight hours per day for flights touching the night window. सोबतच नाईट ट्रॅव्हलची व्याख्या जी आहे ती सुद्धा बदलण्यात आलेली आहे. म्हणून इंडिगोला सगळ्यात मोठा तोटा जो आहे तो होताना दिसतो आहे. आता हे सगळे नियम जे आहेत ते खरं तर सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत आणि याची पहिल्यांदा अंमलबजावणी 2024मध्ये होणार होती, पण त्यावेळी इंडिगो आणि इतर विमान कंपन्यांनी विरोध केलेला होता. इंडिगोचं याच्यामध्ये नुकसान होणार होतं, कारण साहजिक आहे की लो कॉस्ट एरियर जी आहे, लो कॉस्ट ट्रॅव्हल ही त्यांची संकल्पना आहे आणि त्यावर आधारित त्यांना बिझनेस करायचा आहे. इंडिगोच्या पायलटची संख्यासुद्धा खूप कमी आहे. म्हणजे फ्लाईट टू पायलट हा जो आपण रेशो बघितला तर इंडिगोच्या पर पायलट्स पर प्लेनची संख्या जी आहे ती 13 आहे, जी आकाशासाठी 27 आहे, एअर इंडियासाठी 19 आहे, त्याच्यानंतर एअर इंडिया एक्सप्रेससाठी 17 आहे, इंडिगोसाठी ती केवळ 13 आहे. म्हणजे त्यांचे जवळपास 400च्या आसपास 417 एअरक्राफ्ट्स आहेत आणि पायलटची संख्या 5500 इतकीच आहे. म्हणजे ज्यावेळी सरकारनं हा नियम आणला त्यावेळी आपल्याला पायलट्सची भरती करावी लागेल, पायलटची संख्या वाढवावी लागेल याची कल्पना इंडिगोला असणार. ते त्यांनी करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी ते केलं नाही आणि म्हणून आज ही वेळ जी आहे ती त्यांच्यावरती आलेली आहे. आत्तासुद्धा इंडिगो असं म्हणतंय की आम्हाला 10 फेब्रुवारीपर्यंत नियमामध्ये सवलत द्यावी, आम्ही हे रेग्युलेशन जे आहे ते तोपर्यंत पाळू शकणार नाही. म्हणजे ज्या अर्थी मार्केटवरती कब्जा आहे त्या अर्थी आपण सरकारलाही वाकवू शकतो. सरकारनं 2024 पासून नोटिफिकेशन काढल्या तरी त्याला भीक घालण्याचं काम जी कंपनी करत नाहीये तिला वटणीवर आणण्याचं काम सरकार कसं करणार? आणि ते मार्केट जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीच्या हातामध्ये देता, केवळ ठराविक लोकांच्याच खात्यामध्ये अशा पद्धतीनं सगळे प्रोजेक्ट जातात. म्हणजे आपण टेलिकॉम क्षेत्रामध्ये बघा काय झालेलं आहे. जिओ आणि एअरटेल या दोनच कंपन्या उरलेल्या आहेत, त्यातही जिओची मनमानी जी आहे ती वाढत चाललेली आहे. उद्या जर टेलिकॉम क्षेत्रासाठी ग्राहकांच्या हिताचा एखादा निर्णय आणला आणि त्याच्यामध्ये जिओचा तोटा असेल तर जिओ प्रसंगी सरकारला सुद्धा वाकवू शकतं, अशा पद्धतीची मार्केटमधली स्थिती निर्माण झालेली आहे. आणि आत्तासुद्धा म्हणजे बऱ्याच लोकांना याच्यामध्ये 13-13 तास ताटकळत बसावं लागलेलं आहे. लोकांना आपले महत्त्वाचे इव्हेंट सोडावे लागलेले आहेत. एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची कथा काय आहे ऐका.
दोस्तों, इतना ज़्यादा मिसमैनेजमेंट, इतना ज़्यादा प्रॉब्लम मैंने आज तक नहीं देखा है। मैं सुबह 10 बजे आया हूँ इस एयरपोर्ट के ऊपर और आप देख रहे हो पीछे क्या चल रहा है। लोग 3-3 बजे सुबह आके रुके हुए हैं and there are no flights. Clarity बिल्कुल नहीं है। बहुत लोग उधर गए, हमने पूछा कि भाई क्या हो रहा है इधर, no one knows anything. सुबह से इंडिगो की एक भी फ्लाइट नहीं उड़ी हुई है। मैं 10 बजे आया था, फिर बाद में दिखाया कि भाई 1 बजे होने वाली है, 2 बजे होने वाली है, 3 बजे, अब 5 बज गए, अब 6 बजे उन्होंने कहा हुआ है। और मैं जाके पूछ रहा हूँ कि भाई डिले है, जाने वाली है फ्लाइट, उड़ने वाली है, किसी को कुछ पता नहीं है। एक लड़की है उधर इंडिगो के काउंटर पे बस, और 100 लोग 200 लोग पूछ रहे हैं उससे, कुछ पता नहीं है। They are not announcing also anything. मतलब सोचिए दोस्तों, हमारा IBTR, I have spend nearly I don't know lakhs of rupees for this event और मुझे दिल्ली पहुंचना है, but I don't have option. Backup नहीं मिल रहा है। अकासा और बाकी सब एयरलाइंस कोई भी सीट नहीं अवेलेबल है। It's crazy.
आणि जे लोक इंडिगोच्या त्या कर्मचाऱ्यांच्यावरती आपला हा सगळा राग काढतायत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या हातामध्ये फारसं काही नाही आहे. म्हणजे त्यांचा राग प्रवाशांचा आपण समजू शकतो जेव्हा 12-12 तास तुम्हाला एअरपोर्टवरती थांबावं लागतं. पण मुळामध्ये या सगळ्याला सरकार जबाबदार आहे, DGCA आणि एअरलाईन्सचे सगळे मोठे अधिकारी जबाबदार आहेत की ज्यांनी या नियमाची अंमलबजावणी करण्याच्या आधी नेमकी काय तयारी केली होती हा प्रश्न विचारण्याची वेळ आहे. आणि म्हणून पुन्हा पुन्हा तेच पाहायला मिळतं आहे जे मोदी सरकारच्या प्रत्येक अविवेकी निर्णयामध्ये आपल्याला दिसतं. पण या सगळ्यामध्ये माध्यमं कुणाला तरी जबाबदार धरणं मात्र विसरून गेलेली आहेत. म्हणजे आपल्याकडं दिल्लीमध्ये अगदी जीवघेण्या पातळीवरती प्रदूषण पोहोचतं, पर्यावरण मंत्री गायब असतात, रेल्वे अपघात झाल्यानंतर रेल्वे मंत्री गायब असतात. आता सुद्धा या सगळ्यामध्ये हवाई वाहतूक मंत्र्यांना कोणी प्रश्न विचारत नाहीये, सरकारला प्रश्न विचारत नाहीये. माध्यमांमध्ये म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये जर अशा पद्धतीनं एखादा गोंधळ झाला असता तर त्याच्यावरती कशी तुटून पडली असती मीडिया. आत्ता माझ्या हातामध्ये टाइम्स ऑफ इंडिया आहे, जो एरवी त्यांचा वाचक वर्ग जो आहे तो सुशिक्षित असल्यामुळं त्यांच्या प्रश्नांना खूप भाव देतो. मराठा आरक्षणाचं आंदोलन मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांच्या व्यथा म्हणजे कशा पद्धतीनं सगळी व्यवस्था कोलमडलेली आहे याच्याबद्दलच्या गोष्टी टाइम्सचे रिपोर्टर छापत होते. आणि आता इतका मोठा प्रश्न, तुमचा वाचक 4-4 दिवस अशा एअरपोर्टवरती बस स्टँडच्या अवस्थेमध्ये आहे, तेव्हा मात्र फ्रंट पेजवरती त्याची दखल घ्यावी असं टाइम्सला वाटत नाही. फ्रंट पेजवरती बातमी आहे मोदी आणि पुतीन, म्हणजे पुतीन आता भारतात आहे त्या दौऱ्याची. त्यामुळं अकाउंटेबिलिटी नावाची गोष्ट या देशामध्ये आता उरलेली नाही. त्यामुळं एकतर सरकारची ही जी धोरणं आहेत की ज्याच्यामध्ये ठराविक लोकांच्या हातामध्ये सगळं मार्केट द्यायचं त्याचा फटका, आणि एखादा नियम लागू करताना त्याच्या संदर्भात टप्प्याटप्प्यानं गोष्टी करणं किंवा एखादी कंपनी त्याचा परिणाम काय होऊ शकतो, 65% मार्केट शेअर ज्या कंपनीच्या हातात आहे त्या कंपनीला तुम्ही आधी या सगळ्या नियमांबद्दल वठणीवर आणायला पाहिजे होतं, त्यांना या सगळ्याची कडक अंमलबजावणी करण्यासाठी आधीपासूनच धारेवर धरायला पाहिजे होतं, पण ते केलेलं नाहीये. अजूनही इंडिगोनं आपल्या पायलटची संख्या वाढवलेली नाहीये. यातच त्यांची मर्जी जी आहे ती सरकारला झुकवण्याकडे अधिक दिसते आहे, कारण मार्केटचे मालक आपणच आहोत हे त्यांना वाटतंय आणि यामुळं या सगळ्याला सरकारसुद्धा जबाबदार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि खरोखर ही विमान वाहतूक क्षेत्रातली नोटबंदी आहे का? मजुरांचे, गरीब रांगेत राहिलेल्या लोकांचे हाल आज या लोकांना सोसावे लागतायत का? तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.